श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे बघा दुर्गाष्टमी आणि उद्या आहे रामनवमी. तर आत्ता हा जो 11 लवंगांचा उपाय तुम्हाला सांगत आहे, हा उपाय तुम्ही आज पण करू शकता. आज नाही शक्य तर तुम्ही उद्या पण करू शकता, कारण आजचे हे आणि उद्याचे जे काही दोन्ही दिवस आहेत तर ते खूप प्रभावी दिवस आहे. आज आई भगवतीची सेवा आपल्याला करायची आहे आणि उद्या आपल्याला प्रभू श्री रामचंद्रांची सेवा करायची आहे. तर लवंग ज्या असतात ना, तर त्या प्रत्येक देवी देवताला खूप प्रिय असतात. माता लक्ष्मीला लवंग ह्या खूप प्रिय असतात. आपल्या घरातील धनधान्याची जी काही कमतरता आहे तर ती पूर्णपणे दूर करण्यासाठी आणि त्याचबरोबर बघा घरावरती ज्या काही निगेटिव्ह एनर्जी आहेत, नकारात्मक शक्ती आहेत, तर त्या दूर करण्यासाठी आजचा आणि उद्याचा खूप प्रभावी दिवस आहे. ह्या दिवशी होईल तेवढे उपाय आणि होईल तेवढ्या सेवा करण्याचा प्रयत्न करा. बघा आई भगवती किती भरभरून आपल्याला आशीर्वाद देईल. ज्या वेळेस आपल्या कुलदेवीची आपल्यावरती कृपा होते, ज्या वेळेस आपल्या परमेश्वराची आपल्यावरती कृपा होते, त्यावेळेस कोणतीच अडचण ही आपल्याला येत नसते. तर आज तुम्हाला काय काय करायचं आहे, उद्या काय काय करायचं आहे, त्याचबरोबर 11 लवंगांचा हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आज आपल्याकडे जे आपल्या कुलदेवीचा टाक असतो तर त्यावेळेस त्यावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. तर अभिषेक करणं शक्य नसेल तर फक्त कुलदेवीला तुम्हाला गंध, फुलं, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवायची आहे. आज तुम्हाला आरती करायची आहे कुलदेवीची. त्याचबरोबर तुमच्या कुलदेवीचा जो काही मंत्र तुम्हाला येतो तर त्या मंत्राचं पठण करायचं आहे. शक्य झालं तर आज घरामध्ये दुर्गा सप्तशतीचा एक पाठ तुम्हाला करायचा आहे. नाही तो शक्य तर तुम्ही श्रवणसुद्धा करू शकता. म्हणजे तुमचं काम चालू आहे तर तुम्ही तो दिवसभरामध्ये लावून द्यायचा आणि एक दिवसभरामध्ये तुमचा जो पाठ आहे तर तो पूर्ण होऊन जाईल. तर अशा पद्धतीने तुम्ही तो श्रवण यूट्यूबवरती करू शकता. उद्या तुमच्या आजूबाजूला जर प्रभू श्री रामचंद्रांचं मंदिर असेल तर तिथे जायचं आहे, तिथे तुम्हाला दर्शन घ्यायचं आहे. पिवळ्या कलरची फुलं शक्य झालं तर पिवळ्या कलरची मिठाई आणि फुलं त्यांना तुम्हाला अर्पण करायची आहे. आणि नाही शक्य तर फक्त एक तरी फूल शक्य होईल आपल्याकडनं तर पिवळ्या कलरचं ते तुम्हाला तिथे अर्पण करायचं आहे. एखादा नारळ अर्पण करायचं आहे. हे सर्व झालं की त्यानंतर तुम्हाला तुमच्या घरामध्ये जर मूर्ती वगैरे असेल तर तिथे तुम्हाला अभिषेक करायचा आहे. मूर्तीसमोर गंध, धूप, दीप, अगरबत्ती करायची आहे. आणि त्यानंतर घरामध्ये रामरक्षा स्तोत्रमचं पठण करायचं आहे. रामायणातील श्लोकांचं पठण करायचं आहे. हनुमान चालीसा, सुंदरकांड यातले जे श्लोक आहे तर त्यांचंसुद्धा तुम्हाला पठण करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला आज आणि उद्या प्रभू श्री रामचंद्रांची आणि आज आपल्या आई भगवतीची म्हणजेच आपल्या कुलदेवीची सेवा तुम्हाला सर्वांना करायची आहे. आता हे सर्व झालं की आता हा जो लवंगांचा उपाय आहे तर तो तुम्हाला कशा पद्धतीने करायचा आहे बघा. आज हा लवंगांचा उपाय तुम्हाला तुमच्या कुलदेवीसमोर करायचा आहे. कुलदेवीसमोर करत असताना काय करायचं आहे, तुम्हाला 11 लवंग घ्यायचे आहेत. 11 लवंग ह्या तुटलेल्या फुटलेल्या किडलेल्या अशा अजिबात नको, अखंड लवंग तुम्हाला घ्यायचे आहेत. अखंड म्हणजे त्याला पुढे फुल असतं बघा, तर तशा ह्या अखंड लवंग आपल्याला घ्यायच्या आहेत. ज्यावेळेस आपण तुटलेल्या फुटलेल्या लवंग घेतो तर त्यावेळेस त्याचे पाहिजे तसे फायदे हे आपल्याला होत नाही. तर त्यामुळे तुम्हाला अशा पद्धतीने 11 फुलवाल्या लवंग ज्या आहेत तर त्या घ्यायच्या आहेत. त्या घेतल्या की तुम्हाला आपल्या कुलदेवी समोर बसायचं आहे. कधी करायचा हा उपाय, आज तुम्ही दिवसभरात कधीही करा, नाही दिवसभरात शक्य तर संध्याकाळी पण तुम्ही करू शकता. तर काय करायचं आहे बघा, 11 लवंग घेतल्या की त्यानंतर एक लाल कलरचा कपडासुद्धा तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या कुलदेवीसमोर बसल्यानंतर महालक्ष्मी अष्टकमचं तुम्हाला पठण करायचं आहे. तर काय करायचं आहे, प्रथम ज्या लवंग आहे तर त्या खाली प्लेटमध्ये ठेवायच्या. तुम्हाला एक लवंग घ्यायची, महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं, ती लवंग जी आहे तर ती परत तुम्हाला खाली ठेवायची, दुसरी घ्यायची, महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं. असं तुम्हाला 11 वेळेस करायचं आहे. 11 वेळेस करून झालं की त्यानंतर त्या लवंग एका लाल कपड्यात ठेवायच्या आणि तुमच्या आई भगवतीसमोर म्हणजे आपल्याकडे जे फोटो फ्रेम मूर्ती आहे तर तिथे ठेवायच्या आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला ह्या ज्या 11 लवंग आहेत तर त्या एक 5 मिनटं ठेवायच्या आणि नंतर आपल्या जो दरवाजा असतो दरवाजाची जी उजवी साईड असते तर उजव्या साईडला तुम्हाला आतल्या किंवा बाहेरच्या साईडला तुम्हाला ह्या ज्या लवंग आहेत तर त्या बांधायच्या आहेत. एक पोटली करून त्याची तुम्हाला तिथे त्या बांधायच्या आहेत. याने कोणत्याही प्रकारच्या निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरात प्रवेश करत नाही. त्याचबरोबर माता लक्ष्मी नेहमी आपल्या घरामध्ये हसती खेळती राहते. त्याचबरोबर माता लक्ष्मी ही स्थिर राहते आपल्या घरामध्ये. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आता उद्या रामनवमीच्या दिवशी तुम्हाला हा उपाय कशा पद्धतीने करायचा, सेम प्रभू श्री रामचंद्रांच्या मूर्तीसमोर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. नाही मूर्ती तर आपल्या देवघरासमोर सुद्धा तुम्ही करू शकता. तर तुम्हाला हे जे लवंग आहेत ना, ह्या लवंग म्हणजे एक एक लवंग हातामध्ये घ्यायचे. पहिली लवंग हातात घेतली की त्यानंतर तुम्हाला हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. एकदा हनुमान चालिसाचं पठण करायचं, परत पुढची लवंग हातात घ्यायची, हनुमान चालिसाचं पठण करायचं. असं तुम्हाला 11 वेळेस करायचं आहे. आणि सेम लाल कलरच्या कपड्यामध्ये ही जी लवंग आहे तर त्या तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायच्या आहेत. आणि एक 5-10 मिनटं ठेवल्यानंतर तुम्हाला ती पोटली जी आहे तर ती तुमच्या घरातील जो आपला मुख्य दरवाजा असतो, आपली जी चौकट असते, चौकटीच्या उजव्या साईडला तुम्हाला बांधायची आहे. तर अशा पद्धतीने हे जे दोन्ही उपाय आहेत तर ते तुम्हाला शक्य झाले तर करायचे आहे. आज केला तर आज करा, उद्या शक्य असेल तर उद्या करा. नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. घरातील ज्या काही अडचणी आहेत, दोष आहेत, संकट आहेत, विघ्न आहेत, दारिद्र्य आहेत, ते दूर जर आपल्याला करायचे असेल तर आजचे हे जे काही 2 दिवस आहेत तर ते खूप प्रभावी आहेत. आणि हे जी पोटली आहे तर ती वर्षभर अशीच आपल्याला आपल्या घरामध्ये राहून द्यायची आहे, म्हणजेच तिथे बांधलेली राहून द्यायची. ज्यावेळेस आपण साफसफाई करणार आहोत घराची तर त्यावेळेस त्याला झाडू वगैरे लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे, कारण त्यावरती आपण आपल्या देवीची सेवा केलेली आहे, त्यामुळे त्याला झाडू लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तर नक्की करा, नक्कीच तुम्हाला याचा अनुभव येईल की ज्यावेळेस आपण हे उपाय करतो तर त्यावेळेस घरातलं आजारपण हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये कमी होतं. जिथे रोज तुमच्या घरात कोणी ना कोणी आजारी पडत होतं तिथे तुमचा घरातील आजारपण हे कमी होतं. घरामध्ये लक्ष्मी मातेचं आगमन होतं. म्हणजे ज्या ठिकाणी आपण 50 रुपये कमवत होतो त्या ठिकाणी आपण 100 रुपये कमवायला सुरुवात करतो. अशा पद्धतीचं वातावरण हे आपल्यासोबत घडतं. तर ह्या सेवा आणि हे मंत्र हे आपल्या घरासाठी खूप महत्त्वाचे असतात. ज्यावेळेस आपल्या तोंडातून हे स्तोत्र आणि मंत्र बाहेर पडतात त्यावेळेस आपल्या घरामध्ये जर काही वास्तुदोष तयार झालेले असतील तर ते दोष दूर होतात आणि त्याचबरोबर आपली परमेश्वराची भरभरून कृपा ही आपल्या घरावरती होत असते. तर अशा पद्धतीने आज किंवा उद्या तुम्हाला जमेल त्यावेळेस तुम्ही हे 2 उपाय करा. आज नाही शक्य तर उद्या जरी केला तरीही चालेल. नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर सुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे तो शेअर करा, याचे भरभरून अनुभव हे तुम्हाला येतील. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.